मी पाहते की प्रत्येक व्यक्ती समजा एखादं कार्य करतोय तेव्हा स्वतःला रेस्पॉन्सिबल समजत नाही. त्यांनी केलंय मग मी केलं तर काय होतंय, म्हणजे त्यांनी काही चुकीचं काम केलंय समाजामध्ये, सगळेच करतात ना, त्यात काय एवढं, काय फरक पडणार आहे एवढं, ही लँग्वेज असते. तर मग ही सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचीच एक प्रक्रिया आहे आणि हळूहळू हे वाढत चाललंय.
हो. अशा वेळेला व्यक्ती हे विसरतो की आपण पण समाजाचा एक घटक आहोत आणि आपण जे करणार आहे ते समाजावर त्याचा परिणाम होणार आहे आणि समाजामध्ये जे होणार आहे त्याचा परिणाम आपल्याला पण भोगावा लागणार आहे.
राईट.
मग अशा वेळेला आपण असा विचार नाही करू शकत की मी नाही केलं तर काय बिघडतंय, बाकीचे आहेत ना करणारे. कारण मी जसा विचार करेन, आपण म्हणालो की आपण जसे विचार करतो तशी प्रकंपनं पसरतात आणि त्याचा परिणाम इतरांच्यावर पण होत असतो, है ना.
बरोबर.
मग माझ्या आसपासचे पण लोक तसाच विचार करतील, मी नाही केलं म्हणून काय झालं. जर सगळ्यांनीच असा विचार केला तर मग कोणीच करणार नाही ना.
बरोबर.
म्हणून असं म्हणतात की तुम्हाला जी गोष्ट अपेक्षित आहे त्याची सुरुवात तुम्ही स्वतः करायला पाहिजे, तरच ती समाजामध्ये होणार आहे किंवा घडणार आहे.
ओके.
आणि अशी कितीतरी उदाहरणं आपल्याकडे समाजामध्ये आहेत. अगदी माझ्यासमोरचं उदाहरण सांगते तुम्हाला की एक व्यक्ती बदलला तर काय होऊ शकतं.
ओके.
आमच्याकडे सेंटरवर एक व्यक्ती यायची, ते तसे वृद्धच होते पण खूप अनुभवी व्यक्ती होती, कारण इंडस्ट्रीजमधली खूप नामांकित व्यक्ती होती ते.
ओके.
आणि त्यांचे खूप सोशल कॉन्टॅक्ट्स पण होते. पण आपल्याला माहिती आहे आजकाल कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काय चालतं, सगळ्या प्रकारची व्यसनं पण होती त्यांना आणि त्यामुळे थोडंसं घरामध्ये पण चिडचिड करणं, दमदाटी करणं असं एक वातावरण असायचं. पण समाजामध्ये तेवढीच प्रतिष्ठाही होती, धन पण होतंच त्यांच्याजवळ.
ओके.
त्यांना व्यसन पण होतं आणि ते कोर्ससाठी सेंटरवर यायला लागले. तर कोर्सचा 7वा दिवस त्यांचा, 7 दिवसाचा राजयोगाचा कोर्स असतो.
ओके.
तर 7व्या दिवशी आम्ही त्यांना काहीही सांगितलं नव्हतं की तुम्ही काय करा किंवा काही करू नका, फक्त 7 दिवस तुम्ही या आणि ऐका, समजून घ्या.
ओके.
तर 7व्या दिवशी त्यांचं स्मोकिंग पूर्णपणे ऑटोमॅटिक थांबलं.
ग्रेट.
हळूहळू त्यांचं जे बाहेर समाजामध्ये जाणं, ड्रिंक्स घेणं, ते जायचे, परंतु काही ना काहीतरी कारण काढून ड्रिंक्स अवॉइड करायचे आणि त्यामुळे त्यांच्यातला जो सकारात्मक बदल होता त्याचा परिणाम त्यांच्या घरामध्ये जाणवायला लागला. घरातली चिडचिड, दुसऱ्यांना ओरडणं हे कमी झालं, त्याच्याऐवजी प्रेमाने सांगणं, सगळ्यांना समजून घेणं ही भावना वाढली. त्यामुळे घर पण सुखी झालं.
आणि जेव्हा ते बाहेर कॉर्पोरेटमध्ये इतर कंपन्यांच्या बरोबर मीटिंगसाठी वगैरे जायचे, तर त्यांच्यातला हा बदल दुसरे पण नोटीस करायला लागले.
बरोबर.
आणि कुठंतरी प्रत्येक व्यक्ती ओरिजिनली आतमध्ये प्रत्येकाची आत्मा ही तर पॉझिटिव्ह आहे ना, त्यामुळे प्रत्येकाला कुठंतरी एक सकारात्मकतेची ओढ असतेच.
ओके.
फक्त आजकाल आपण अशा जगामध्ये राहत आहोत की आपण स्वतःला नकळत नकारात्मक गोष्टींमध्ये बांधून घेतलेलं आहे आणि व्यक्तीला कुठंतरी असं मिळालं की मग व्यक्ती ऑटोमॅटिक आकर्षितही होतो.
बरोबर.
तर त्यांच्या संपर्कामुळे अनेक इंडस्ट्रियलिस्टनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या कंपन्यांमध्ये आपापल्या कामगारांसाठी किंवा आपापल्या लोकांच्यासाठी त्यांनी Meditation चे कोर्सेस अरेंज केले आणि
जो Rajyoga कोर्स आहे.
त्याचा इतका फायदा झाला लोकांना की नंतर तेच इंडस्ट्रियलिस्ट येऊन सांगायला लागले आम्हाला की आमची प्रोडक्टिव्हिटी कंपनीची वाढली आहे, आमच्या कंपनीचं वातावरण खूप छान खेळीमेळीचं आनंदाचं झालेलं आहे. म्हणजे एक व्यक्ती काय नाही करू शकत. एक व्यक्ती घडला तर समाज घडतो आणि एक व्यक्ती बिघडला तर समाज बिघडतो सुद्धा. कारण तो व्यक्ती आपल्या घराचं वातावरण बघा, एखादा व्यक्ती दारू पिणारा असतो, तो रोज येणार नशेमध्ये, घरात मुलांना बायकोला मारहाण करणार, पैशाची पण अडचण असणार, मग घरातल्या वस्तू विकणार, मग त्याचं घरचं तर वातावरण बिघडतं, पण मग शेजारी पण त्याच्या व्यवहाराने त्रस्त होतात आणि मग शेजाऱ्यांशी पण त्याचं रिलेशन चांगलं राहत नाही, त्याला समाजामध्ये कोणी मान देत नाही, कोणी विचारत नाही.
राईट.
म्हणजे सगळ्याच बाजूनी त्याला तर स्वतःला प्रॉब्लेम येतो, पण तो व्यक्ती दारूच्या नशेमध्ये कधी ॲक्सिडेंट करतो, दुसऱ्या एखाद्याचा जीव घेतो, तोच व्यक्ती जाऊन कुठेतरी भांडण मारामारी करतो, खून करतो. म्हणजे एक व्यक्ती बिघडला की समाजाच्या प्रत्येक घटकावर त्याचा परिणाम होतो आणि तेच एक व्यक्ती सुधारला तर तो समाजाच्या अनेक घटकांना सुद्धा सुधरवू शकतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे आपण जे विचार करतो ते भौतिक दृष्टीनं सुद्धा समाजावर परिणाम करतात, आपली कृती, आपले विचार. आणि आंतरिकदृष्ट्या सुद्धा जर आपण बघितलं तर आपण जे विचार करतो हे विचार एक प्रकारचे व्हायब्रेशन्स तयार करतात आणि हे व्हायब्रेशन समाजामध्ये सतत पसरत असतात आणि त्या व्हायब्रेशनचा परिणाम त्या संपर्कामध्ये येणाऱ्या लोकांच्यावर होत असतो.
राईट.
म्हणून जसे विचार असतील ना तसं जग घडत असतं हे सूक्ष्म लेवलला सुद्धा.